sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आपल्या कार्यकर्त्यांना सोडवू शकले नाही. पालकमंत्री यांनी हिंदुत्ववादी डंका वाजवू नये. या घटनेला पालकमंत्री Nitesh Rane जबाबदार आहेत, त्यांना अटक झाली पाहिजे, असा आरोप महाविकास आघाडी पक्षातील ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. यावेळी ते काय म्हणाले ते पाहूया.
माननीय दळवी साहेब, आमचे दुसरे सहकारी राष्ट्रवादीचे पदाधिकारी तालुका महाराष्ट्रामध्ये युती सरकार आल्यानंतर आणि प्रामुख्याने या ठिकाणी Nitesh Rane ह्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर एक sindhudurg जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा, जिल्हा अशांत ठेवण्याचं कूट कारस्थान त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून काल ह्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तीकडून दोडामार्ग तालुक्यामधून गोव्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी मांसाची वाहतूक होत होती, मात्र कशाचं होतं मांस हे अजूनही निश्चित झालेलं नाही. आणि असं असताना त्या ठिकाणी वाहन चालकाला पोलिसांच्या समक्ष चौकीसमोर बेदम मारहाण केली, नग्न केलं, पोलिसांसमक्ष त्याला मारहाण केली, पोलिसांनाही धक्काबुक्की केली आणि त्याचबरोबर त्याच्या गाडीलाही आग लावली. अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय कृत्य काही अज्ञाताकडून घडलेलं आहे. या घटनेचा महाविकास आघाडी या नात्यानं निषेध करतो. तर जशा पद्धतीनं पेरलं तशाच पद्धतीनं उगवतं आणि ह्याचं उगमस्थान जर कोण असेल तर Nitesh Rane आहे. आणि हिंदुत्वाचा डंका पिटणारा हा Nitesh Rane याने मात्र आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना ते सोडवू शकले नाही. काल ते पोलीस स्टेशनला ह्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर काय आतमध्ये बोलले हे त्यांचं त्यांना माहिती, मात्र आताच आम्हाला कळालं की 5 दिवस पोलीस कस्टडी संबंधित संशयित जे होते 4 आरोपी त्यांना झालेली आहे. मग तुम्ही इथपर्यंत येऊन साध्य काय केलं? ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही भडकवत होता, ज्यांना ह्या ठिकाणी आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत होता, हिंदू मुस्लिमांमध्ये दंगे पेटवण्याचं काम करत होता, मग अशा भाजप कार्यकर्त्यांचा किंवा इतर कार्यकर्त्यांचा जो वापर करत होता त्या कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही सोडू शकला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्वाचा डंका ह्या Nitesh Raneने अजिबात या ठिकाणी वाजवू नये आणि आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि आम्ही आता पोलीस अधीक्षकांद्वारे ह्या ठिकाणी आम्ही निवेदनही सादर करत आहोत की ह्याच्यामधला जर मुख्य आरोपी कोण असेल तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री Nitesh Rane आरोपी आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी आणि तदनंतर तपास चालू करावा. जोपर्यंत त्यांना अटक तुम्ही करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य ज्या ठिकाणचे कार्य करणारे कार्यकर्ते आहेत, मग ते कुठच्याही पक्षाचं असू दे, त्यांच्यावरती विनाकारण त्यांना गोवून त्यांच्यावरती अन्याय मात्र करण्याचं काम हे पोलीस प्रशासन करणार आहे. त्यामुळे प्रमुख आरोपी ह्या ठिकाणी जे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना ह्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे.
काल पोलीस स्टेशनमधून आल्यानंतर बाहेर पडल्यानंतर यांचं वक्तव्य काय होतं की हिंदुत्वासाठी तुम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे थोडंफार त्रास झाला तरी आम्ही तशा पद्धतीचा त्रास सहन केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे तो गुन्हा तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे अशा प्रकारचं भाष्य मीडियासमोर तुम्ही येऊन केलेलं आहे. त्याचबरोबर हिंदुत्वासाठी अटक झाली तरी काय फरक पडत नाही, म्हणजेच का की ह्या ठिकाणी हिंदुत्वाचा बोज मोठा डंका पिटून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून पुन्हा एकदा दंगली पेटवण्याचं काम ह्या ठिकाणी पालकमंत्री करत आहे. त्यामुळे माझी मागणी आहे पोलीस अधीक्षकांकडे तात्काळ ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना ह्या ठिकाणी Nitesh Rane यांना अटक झालीच पाहिजे आणि त्याचबरोबर कुठच्याही दबावाखाली काम न करता महाराष्ट्र शासनाकडे SIT मार्फत ही चौकशी शिफारस केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी तपास होऊ शकतो. दुसरा विषय असा आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये सावंतवाडी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.